तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज कोकणातला आमचा दुसरा दिवस. आज थोडं उसाय उठायला लेट झालं. तर आज आम्ही चाललोय ग- सुवर्ण मंदिरामध्ये, गणपती मंदिरामध्ये. तर बघू शकता सकाळी सकाळची वाईब. आपल्यासोबत आहे सुजल भाऊ आपला आणि हे दोन गँग मेंबर. वाईब फक्त कोकणात, गोव्याची फील.
आम्ही लावतो सावलीला, लावा तुम्ही उन्हाला.
उन्हाला असले तर आम्हाला झाट फरक पडत नाही बाळा.
राईट भाऊ.
समजलं काय?
हो.
काय खायला हे? ये दो मजनू, इनकी माँ की.
काय बोलतो?
चावी काढली गाडी, गाडी चावी काढली माझ्या. हे मंदिर आहे मंदिर.
गाणं गरजेचं आहे का?
भाई गाय गायमध्ये एक चूक झाली, शूज काढले, सॉक्स काढले नाही. देवा भूलचूक माफ असावी. भाई आज शेवटचा दिवस आहे कोकणात. आज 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 बीच वरती फुल आहे जाऊन टाकायचे. परत चाललोय आम्ही फ्रेश होऊन बीच वरती. माझ्या गाडीला ब्रेकच नाही की बाईकला. हे मंदिरात नाही गेलो रे, कुठलं मंदिर आहे? हा जायचं का? आता नाही जाऊ शकत. लागली का गाडी तुमची? आणि चाव्या गाडीत चाव्या? अरे मला जर्किंग काढायचं होतं, पकड की.
मोबाईल काढू का मी?
तेव्हा मोबाईल
जर्किंग कोणतं काढतो का?
ते काय म्हणजे
अरे फोटो नाही काढायचं का?
काय
फोटो काढायला परत येऊ आणि आंघोळ बिंघोळ करू घेईल. चल.
फोटो नाही काढायचे.
सनसेटला येऊ ना व्हिडिओ व्हिडिओ काढायला.
संध्याकाळी यायचं परत पाच सहा वाजता, आठ वाजता येऊ.
आठ वाजता.
परत जेलमध्ये आजची रात्री.
अरे सगळं ठेवा इथं, मग मोबाईल कशाला घ्यायचं?
मोबाईल घेऊ का नको रे मी?
मोबाईल घ्यायला मी.
झालं
नको घेऊ मग.
हा, तुझं कशाला घेतोय लावड्या?
म्हणलं तर झालं.
हे ह्याचं पण ठेव बाबा ह्याच्यावरचं.
हे चावी दे.
गॉगल कशाला आणला? डिक्की ठेवायला नको का?
लांब रे, पाणी जात नाही रे डोळ्यात, पाणी जात नाही डोळ्यात.
हा लय चमकायला
हम्म, हम्म.
तुझी आईचा.
अबे शिवले काय काय करायचं
काय नाही करायचं,
कुठं सांग मग लवकर.
कुठंच नाही ठेवायचं.
हा तिथून जाईल की
बघ इकडं पब्लिक नाही,
इकडे काही जास्त इकडे कुठं काय
इकडे जाव.
पडशीन की रे, पडशीन की लात त्याच्या धरकी जराशी. स्वतः केलाय एवढं, स्वतः केलाय माणसा.
Once more, once more. शट्ट फरक नाही पडत शट्ट. चला ए थांब, चप्पल इथं आणि इथं इथं
बरोबर
बरोबर स्ट्रक्चर. झोपून बघ एकदा, झोपून बघ. झोप झोप झोप.
नको थांब की, बरोबर आहे.
अरे झोप, अरे झोप की लावडे.
चार फूट रे माहित ना खोदा बरोबर आहे, चार फूट बरोबर आहे.
झोपून बघ, झोपून बघ.
तो टाका मी सांगतो की खडक करू का?
अरे तसं नाही करत, खटा नाही खोदत लावडे, ह्याच्या अंगावरती माती टाकतात लावडे.
हा
तसंच आहे लावडे.
हा फक्त डोकं नाही करणार.
तसंच आहे,
हा डोकं नाही.
हे डोकं नाही टेकवत रे, तिला ते देणार नाही मी, झोपले येणार नाही.
चालतंय,
जरा मागे घे, जरा मागे घे की, जरा मागे घे, नाही येणार.
ब्रेक लावा, खूप लावा जरा मागे येते. ऐके ते हळूहळू खाली जातात तसं.
जाऊ दे जाऊ दे. खोल झोप रे.
डोकं नको टाकू आता. डोळ्यात
काय
पाणी किती व्हायला?
तोंडावर नका टाकू बाबा.
दिसतंय की बे, पाय दिसतंय की पाया लावतो.
तुला दाखवतो ते.
थांब रे.
अबे
चप्पल डोकं ठेवतो. ठेव ठेव.
थांब के नंतर इथपर्यंत आला ना मग ठेवतो. थांब, दोन बोट दाखवतो की ये मुझे जिंदे जीता जी जीता जी पुर रहे है.
चष्मा घाल, चष्मा घाल,
लागला ना.
चष्मा घाल.
जीते जी दबा रहे हैं मेरे को
आले कंस्ट्रक्शन आले.
ए थांबाई, शांत बस.
हलू नको ए वरती हलू नको.
असं जा लावड्या हात हलवला कंस्ट्रक्शन चुकलं.
भाई. मेरे को कब खिलाओगे फिर? हाँ भाई जी, मेरे को कब खिलाओगे फिर?
हा
मी थोडी देर बाद पाणी आहे का निकल
वहाँ से चौधरी हो.
कंटाक होते असं हे करो. थांब थांब थांब.
आणि मध्ये टाकू नको ए.
धुतलं केलं की निघून जातं, एवढं काय नाही. काम लय बट काम लय बटा बटा केलंय बाई.
काय
ए, अबे अंग खाजायले की बे.
त्याच्या तोंडात काय तरी टाका, गप बसते. गप बसायला का तोंडात माती टाकू?
ओय, ते बघ ए, अर्जुन.
पैसे सापडले, शंभरची नोट सापडले. दाखव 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 दाखव, पैसे सापडलेले असे काय आमचे.
जाऊ दे लवकर. खोदा आहे एक रुपये.
खजाना भेटलेला आहे आता.
त्याला परत पाठवायचे आपण.
काय धाव धाव कसं धावा
इथं नाही बे, जरा अलीकडे.
हा
आपल्या
आलू नको लावड्या.
कंस्ट्रक्शन
कॅमेरा चालू आहे का तुला?
अरे तुझ्या आईला
गण तुटला व्हायचा.
अरे बरोबर बसवायला जरा.
यार किती आले लवकर झाले कंस्ट्रक्शन.
पाणी का नाही?
थोडं फिट बसतं लावड्या. गव्हायला घर बांधलं, पाणी टाकलं त्यावर.
थांब थांब.
इथे भी दबा रहे भाई मेरे को.
सर यार साईडला सर रे.
मित्र नहीं, तुम मेरे दुश्मन हो दुश्मन.
माझ्या लक्षात तू गाडी घालू नका म्हणा.
गाडी नाही रे, ते पाण्यातली गाडी आहे.
गार लागते.
भारी लागतं ना?
गाडी
नाही गार लागते.
भारी वाटतंय का रे? एक्सपिरियन्स कसा आहे? घे रे काय तर आहे पहिला.
अबे त्या पायाला दाबू नको, लागलेलं
कोण
आता आता होते, नीट होते,
कुठं लागलेलं आहे बरं का.
त्यामुळे प्लास्टर करतो तुमच्या.
नीट होते आता.
मुझे माफ करना, जन्म तेरा हो न पाया.
तुझे बढिया गाणं था बिलकुल.
एक लंड केलं नाही का असं फोटो
नाही थांब, मी ते बनवतो.
फोटो काढून ते फक्त फोटो काढून नाही का म्हणजे थांब थांब लंडासाठी काहीतरी काम काम कमी करतो.
ए स्टँड लावायचं काय?
कंस्ट्रक्शन थांबला अरे असं सरळ ठेवणार असं का?
हो, ठीक आहे, ठीक आहे.
ए अरे बोट आहे ए थांबला अरे मी प्रॉपर बनवतो लावड्या.
हा, बरोबर आहे लावड्या.
हा, हो ना, हो ना.
लय मोठं झालं ते आता.
अरे होऊन दे ना, काय माणूस लहान आहे का?
अरे एवढं मोठं लंड इथलं
तुले पिंड गाणं म्हणतो म्हणून
अरे त्या-
वाढ आता असं लंड.
माफ करना मेरी हो, जन्म तेरा हो न पाया.
अरे ते पाठीमाग कुठं लंड असतं लावड्या आणि त्याच्यामुळे
अरे धाव की रे.
नाही कंस्ट्रक्शन
माझ्या लय जड लागायले रे.
काय बोलतो? अरे नंतर ते पाणी ऑटोमॅटिक चुकून बाहेर येतं बघ ना.
कंस्ट्रक्शन नाही तुला काय
जडच नाही बरं मला
फोटो काढ नाही फोटो काढ की ए यार
अयो, काय झालं?
ए अरे
ए फोटो काढ की.
थांबणार, अजून कंस्ट्रक्शन लय बाकी आहे.
अबे मैं लड़की नहीं हूँ साले लोगों, लड़की बना रहे हो तुम लड़के के बदले.
ए हा, याच्यावरती नाही, साईडला ठेवले.
अरे लय हे होते रे, जड लागते.
क्या बात है. ए असं ना.
एवढं लेट झाले की नाही काढून टाकतो बरं का.
खतम बात खतम. हो गया भाई, हो गया. अभी इसका ब्लॉग.
ते फोटो काढून ठेव ना फक्त.
हाँ पिंट्या, चीज कैसा फील हो रहा है भाई आपको, कैसा?
हाँ भाई. भाई मेरे को तो अच्छा फील हो रहा है,
ए नाही थांबायला लावड्या, परत एकदा जवळ घे, जवळ घे. कैसा फील हो रहा है आपको?
रणवीर जैसा फील हो रहा है.
आ! अब कैसा फील हुआ था?
अभी तो दबा नहीं कैसा हो रहा.
छह करोड़ रुपए हाथ डाला है, क्या बात करो.
ए तुझ्या आईची बा.
पिंट्या उठ उठ उठ. कैसा फील हो रहा है वापस मर, मर के जिंदा होने के बाद कैसा फील हो रहा है?
भाई, अच्छे से फिर हो रहा था, ठंडी ठंडी लग रही थी. अच्छा फिर हो रहा है, फिर से जिंदगी मिल रही है ऐसा लग रहा है.
क्या बात कर रहे हो? अच्छा फील हो रहा है. ये तो पहले बड़े थे, अभी छोटे हो गए.
पादरी गँग चालू. आज पाणी लागलं रे आमच्याकडे. लागलं. आता आपण फोटो काढायला चाललो.
हाँ भाई.
तर गाणं कुठलं टाकणार आहे तू फोटो काढलं इंस्टाला?
गाना है भाई, तू चोर तवर गया तेरा यार माफिया.
हा वा, तुझा गँगस्टर दिसायला मग.
हाँ हाँ. अरे भाई, गँगस्टर है हम.
काय मला उतरू दे की रे मग.
हाय भाई, बस ना भाऊ.
आज झाडभर माणूस आहेस रे तू, झाडभर. आज
अरे झाडबार माणसामध्ये किती ताकद राहते माहिती आहे का?
किती असते पावशेर?
अरे पावशेर नाही, किलोभर असते.
एक किलो असते.
हा.
हा, माहितच नव्हतं की रे आम्हाला.
नात कार्तिक आहे, यावंच लागते.
शुभम पिंटे
शुभम नाही रे.
भाई सनसेट फोटोला क्वालिटी येणार आता.
हो.
पात्रे माणसं आहे ते.
ए ए अरे भाई, गुन्हेगार चालू आहे इथं. गुन्हेगारी क्षेत्र चालू आहे. कुत्ते लोग गुन्हेगारी कर रहे हैं.
हा का
हा भाई.
भाई, सनसेट बघायला आलतो. चहा नाश्ता करण्यामध्ये सनसेटच निघून गेला आमचा. बघा सूर्य गायब.
हाँ
हमारे भाई का भाई का व्हिडिओ कॉल आहे.
हाँ.
हाय कर हाय.
हा?
इंग्लिश मध्ये बोल, मी लगेच करतो हॉटस्पॉट ऑन. हॉटस्पॉट पाहिजे ना तुला?
हा हा मग काय.
मग इंग्लिश मध्ये बोल. Tell me bro, tell me. बोल लवकर. येत नाही का? मग नाही नाही भेटणार कोणी हॉटस्पॉट.
आर मायचा फोदा लग्या.
कोणी कोणीच हॉटस्पॉट ऑन करू नका यार.
अ, करू नको, करू नको.
हॉटस्पॉट
मी मी
इंग्लिश मध्ये तुटक्या फुटक्या इंग्लिश मध्ये बोल. You speak only English bro.
English मध्ये, English bro ना.
हा इंग्लिश.
ए ब्रो.
हा yes.
Yes bro. ए bro, ए bro.
Yes bro,
अरे थोडासा लय भेटल का हमारे को?
अबे मी माझं काम करतो तुमच्या.
you not understand.
Your
ठोकण्यात जाय मग.
Why say
your long language not understand.
अबे आता मी इंग- इंग्रजीत बोलायलो की इंग्रजी नाही असं बोलत नाहीत काय?
your language is not.
काय लगा तू एक.
बोल, तोपर्यंत नाही भेटणार तुला, हॉटस्पॉटच नाही भेटणार.
याच्या आईची पुच्ची, याला फीडबॅक द्यायचा आहे बहिणचोदला. जे शोधतोय ते सापडत नाही बहिणचोद. फीडबॅक द्या म्हणजे आई जावाला.
ते त्याच्या तापात आहे, मी माझ्या.
हे आलं की चांगला हा.
तोंडात घेतं का?